ही घटना मनमाडमध्ये घडलेली आहे. एका शेतात भुयारी मार्ग आढळला असून शेतात नांगरणी करताना एक मोठे भगदाड पडून हा भुयारी मार्ग सापडला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेतकरी घाबरला. पुढे काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्यांनी मोबाईलवरून माहिती दिल्यानंतर तलाठी, ग्रामसेवक आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनेची माहिती पुरातत्व विभागाला कळवल्याचे तलाठी यांनी सांगितले. हा भुयारी मार्ग कोठून व कुठपर्यंत आहे याचा उलगडा पुरातत्व विभागाच्या पाहणीनंतर स्पष्ट होणार आहे. तर भुयारी मार्गाबाबत लोकांची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. युवराज धीवर हा शेतकरी शेतात नांगरणी करताना जमिनीत भगदाड पडून एक मोठा खोल खड्डा झाला. तिकडे किल्ल्याच्या पायथ्याशी भुयार सापडल्याचे वृत्त वाऱ्यासारखे अनेकांनी व गावासह इतर ठिकाणी पसरवल्यानंतर लोकांनी भुयारी मार्ग पाहण्यासाठी गर्दी केली. घटनास्थळी आल्यानंतर तलाठी यांनी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करणार आहेत. किल्ल्याच्या काही भागात अनेक भुयारी मार्ग असल्याचे जुने जाणते लोक सांगतात. या अगोदर देखील काही मार्ग आढळल्याचे सांगितले जात आहे. अनकाई किल्ला हा ऐतिहासिक असून किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जैन लेण्या दोन स्तरावर पसरलेल्या आहेत.